एक पदार्थ आहे. तर हे बघू शकता, मी ह्याला आमच्याकडे तरी गरगट म्हणतात, गरगट. तर कुठे तेरी म्हणतात, तर कुठे आळूचं फदफद असं म्हणतात. तर मी आता हे ना हे आळूचं पाणी आहे ते व्यवस्थित आधी सोलून घेतली आणि नंतर आहे ना ती व्यवस्थित आता मी बघा चिरून घेतलेली आहे. तर ही आळूची पानं आणि आळूची दांडे असतात ते तसं छान चिरून घेते. आधी प्रत्येक ह्याचे साल काढून घ्यायचे वरचे, कारण ते त्याच्यामुळे ना एक खवखव येऊ शकते त्यासाठी. आणि त्याच्या अगोदरची एक टिप्स म्हणून तुम्हाला सांगते. तर हे बघू शकता, मी हाताला ना खोबरेल तेल लावून घेतलेलं आहे, कारण ना हाताला खूप खाज येते आणि चिरताना किंवा हे धुताना खूप काळजी घ्यायची असते, कारण हाताला खूप खाज येते धुताना, चिरण्यापेक्षा जास्त खाज येते धुताना. मग त्यामुळे आपण व्यवस्थित एक चमचा घ्यायचा किंवा काय करून असं ते धुवायचं व्यवस्थित, कारण खाज प्रचंड येते. पण खाजीचा विषय नाही तर टेस्टला पण खूप छान लागतं म्हणून ते करायचं असतं. तर मी पुढची प्रोसिजर तुम्हाला दाखवते, चला.
आणि मी तुम्हाला पुन्हा एकदा एक टिप्स देणार आहे की हाताला तेल लावून घ्यायचं आहे, खोबरेल तेल.
तर हे बघा, आता मी परातीत घेतलेलं आहे आणि छान आता धुवून घेते. त्यासाठी हे पाणी होते याच्यामध्येच. आणि मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सहसा हात लावूच नका, कारण ते खूप खाजतं. असं स्वच्छ हलवून घ्यायचं ह्याच्याने, पण चमच्याने भरपूर दोन तीन पाण्याने चांगलं धुवून घ्यायचं, म्हणजे ते व्यवस्थित स्वच्छही होईल आणि आपल्या हाताला खाजही येणार नाही. तर हे बघा, आता पण छान धुवून घेतलेलं आहे मी. अगदी चार पाच पाण्याने धुवून घेतलेलं, न हात लावता अगदी चमच्याने व्यवस्थित ढवळून, नळाखाली धरली ती जाळी, तर आपल्याला काय जाळी असेल किंवा असं प्लास्टिकचं भांडं असेल तर छान ती धुवून घ्यायची आहे. आणि पुढची प्रोसिजर बघूया आपण. हा, तर आता हे बघू शकता, तर हे घेतलेले आहेत कडवे किंवा वाल तुमच्याकडे असतील ते वाल, कडवे, शेंगदाणे असं कुठलाही प्रकार घेऊ शकता. आणि हे आता मी मला कडवे आवडतात म्हणून मी कडवे घेतलेले आहेत. तर हे आता कुकरमध्ये अगदी खाली ठेवणार आहे. त्याच्यावर ही चिंच घेतलेली आहे, कोकम घेतलेली आहे. तर आंबटपणासाठी मला आवडतं त्यामुळे मी दोन्ही टाकणार आहे. जरासं आंबटच व्हायला पाहिजे, छान लागतं. नंतर आपण बघू शकता हे आळू धुतलेला आहे, तो घेऊया सगळा ह्याच्यामध्ये. मी सहसा हातच लावत नाहीये, कारण ही टिप्स नक्की लक्षात ठेवा, खूप बेकार खाज सुटते. त्यासाठी व्यवस्थित आता भरून घ्यायचं आणि पाणी टाकायचंच नाही जास्त, जरा सध्या. तर आता बघा आपण हे पूर्ण हे आळू वगैरे धुवून भरलेलं आहे आणि त्याला मी कुकरला आता शिटी, पाणी अगदी एक अर्धा कप टाकायचा किंवा नाही टाकलं तरी चालेल, फक्त सुरुवातीला गॅस स्लो ठेवायचा आणि मग हे गॅसवर ठेवायचं, म्हणजे हे पूर्ण खाली बसतं. नंतर जरा मध्येच कुकर हलवायचा, त्यामुळे व्यवस्थित त्याला पूर्ण एकदम मॅश होणार आहे. चार ते पाच शिट्या करायच्या, म्हणजे आपल्या आळूचं फदफद किंवा म्हणजे आळूचं फदफद किंवा तेरी किंवा गरगट असे तीन प्रकारचे त्याची नावं आहेत. आणि मग ते आपल्याला शिजून झाले असणार. नंतर मी फोडणीची प्रोसिजर दाखवते.
हा गाईज.
आणि हे बघा आपण आता कुकरला लावलेला आहे आणि चांगल्या पाच सहा शिट्या करूया. सध्या गॅस स्लोच ठेवलेला आहे आणि एकदा नंतर चांगलं शिजून झालं की थोडं फास्ट करूया, म्हणजे तोपर्यंत ते सगळं खाली बसेल आणि मग आपण दाखवते तुम्हाला. तर मंडळी बघू शकता हे तेल आता गरम झालेलं आहे छान. तेलामध्ये आहे ना आपण आता टाकूया लसूण. मी बघा ठेचून घेतलेली लसूण आहे, ही लसूण बघू शकता ठेचून घेतलेली आहे. तर ही आता मी फोडणीला घालत आहे. छान तेल छान गरम करून घ्यायचं, म्हणजे फोडणीही तेवढी छान होते. आता लसूण चांगली लालसर होऊन द्यायची. आता लसूण छान गरम झालाय लालसर अगदी. आणि आता आपण ह्यात टाकूया चिरलेल्या मिरच्या. मिरच्याही छान परतून घ्यायच्या आहेत. आणि इथे बघू शकता तर हे आळू आहे ना आपण छान शिजवून घेतलेलं आहे. आता हे फोडणीमध्ये टाकायचंय. आता मिरची आणि लसूण छान असे हलवून घ्यायचे आणि तडका एकदम परफेक्ट बसायला पाहिजे, म्हणजे चवही एवढीच परफेक्ट येते. आपल्याला चवीनुसार हळद टाकायची आहे, जेवढी आपल्याला लागेल तेवढी. त्याचप्रमाणे अंदाजाने मीठ टाकायचं आहे. आणि पुन्हा एकदा छान ढवळून घेऊया आणि पुन्हा एकदा छान ढवळून घेऊया. आणि आता आपल्या फोडणीमध्ये हे आळू जो शिजवून घेताय तो आपण ओतून घेऊया. आणि झाकण ठेवलेलं आहे कारण आतमध्ये ती फोडणी मुरायला पाहिजे छानपैकी. आणि थोड्या वेळाने मी तुम्हाला दाखवते. तर हे असं बघा आळूचं आपलं फदफद किंवा गरगाट किंवा तेरी असे तीन प्रकारची जी नावं आहेत कोकणामध्ये, हे तयार झालेलं आहे. आणि तुम्हाला पुन्हा एकदा सांगते रेसिपी. रानातून म्हणजे आपल्या शेतातून आळू आणायचा आहे. आळू छान सोलून घ्यायचा आहे, छान धुवून घ्यायचं आहे. धुताना आपल्या हाताला तेल वगैरे लावायचं आहे कारण ते खाजतं म्हणून. त्यानंतर छान चिरून घेतलं, सगळं धुवून घेतलं की नंतर त्याला आपण आहे ना एका कुकरमध्ये आपल्याला शेंगदाणे किंवा कुठलाही आवडता म्हणजे वाल वगैरे ते टाकायचं आहे आणि छान शिजून घ्यायचं आहे. शिजवून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्या फोडणीला घ्यायचं आहे, छान तेल गरम करायचं, त्यात लसूण टेचलेली टाकायची, त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे मिरच्या. आणि आळू शिजतानाच आपल्याला त्याच्यामध्ये कोकम किंवा चिंच टाकायची आहे, एक आंबटपणा यायला पाहिजे. आणि आपण छानशी फोडणी द्यायची, हळद मीठ तिखट, तिखट नाही टाकलं तर चालेल, मिरचीतच करायचं. आणि हळद मीठ टाकून असं छानपैकी आळू तयार करायचं. हा बघा आपला जेवणासाठी आळू हा छान तयार झालेला आहे.